निवडणूक आखाडा. कोणाची होणार काट्याची टक्कर? कोण मारणार बाजी? कोण बनणार राजकीय पटलावरचा राजा? राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी पहा फक्त Live चोवीस तास.
आखाडा लोकसभेचा, कौल जनतेचा.
यांच्या प्रचारार्थ संजना मंडलिक, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा शीतलताई फराकटे त्यांनी गावोगावी भेटी देऊन महिलांना मोदींचे विजन आणि मंडलिक घराण्याचं कार्य हे सांगून एक प्रचाराचा झंझावात उठवलेला आहे. त्याचदरम्यान आपण त्याचे संवाद साधणार. शीतलताई, काय सांगाल की महिलांचा प्रतिसाद कशा पद्धतीने आहे?
महिलांचा आम्हाला पहिल्या दिवशीपासूनच प्रतिसाद चांगला आहे, कारण आदरणीय संजयदादा मंडलिक साहेबांच्यासारखं एक तळागाळात काम करणारं नेतृत्व आणि आजपर्यंत मोदीजींनी ज्या महिलांच्यासाठी केलेली कामं असतील किंवा योजना असतील, यामुळं मला वाटतं फार काय आम्हाला प्रचारात सांगण्याची गरज नाही, कारण आजपर्यंतच्या सगळ्या योजना ज्या महिला उपभोगत आहेत, माझे शेतकरी उपभोगत आहेत आणि स्वर्गीय खासदार सदाशिवराव मंडलिक साहेबांनी केलेलं काम आणि त्यांच्या विचारांवर चालणारे सन्माननीय संजयदादा मंडलिक यांचं काम या कागल तालुक्याला नव्याने सांगण्याची गरज.
एकंदरीत संजना मंडलिक व राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा शीतलताई फराकटे यांना कागल मतदारसंघातून महिलांचा वाढता प्रतिसाद मिळत आहे. कॅमेरामॅन धनंजय मगदूमसह मी samadhanmhatugade, निडोली.
गावाकडच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा.
हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी। सोचो कैसी हो ये धरती जो ना हो जग में नारी। हमको आने दो दुनिया में, हमसे ही सृष्टि सारी। सोचो कैसी हो ये धरती जो ना हो जग में नारी। हम हैं शीतल, हम हैं कोमल, पर ना समझो हम हैं अबल। वक्त पड़े तो चट्टानों को भी कर देते हम घायल। हम हैं दुर्गा, हम हैं काली। हम हैं दुर्गा, हम हैं काली, साहस और विश्वास हम। हम ही लक्ष्मी सरस्वती हम, प्रेम और एहसास हम। हम हैं शक्ति, हम हैं शक्ति, हम हैं शक्ति, हम हैं शक्ति।
पाठीशी अशा लाखो दुवा, संजय दादाच पुन्हा खासदार हवा.
धनुष्यबाणाचं बटन दाबून मोदींची हॅट्रिक करण्यासाठी महायुतीच्या संजय मंडलिक यांनाच खासदार करायचं.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Live चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.